दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या प्रचंड वाढते, शासन काही निर्णय घेत नाही, तुमची काय मागणी असेल?
शासन निर्णय घेत नाही हे वाणी साहेब वेळोवेळी जाणवलेलं आहे. आता मागल्या गेल्या वर्षापासून आजपर्यंत मानवी हल्ले हे 4-5-6 वेळा झालेले आहे जुन्नर तालुक्यामध्ये. आळ्याची घटना भुजबळांच्या लहान मुलाची ताजी आहे. कालच झालेली कांदळीतली घटना त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे आणि कालची ही उमरजमधली ही घटना. माझी अशी मागणी आहे की जे राज्यकर्ते आहेत यांनी हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे. ज्या ठिकाणी हल्ला होतो किंवा काय होतं, सहानुभूतीपूर्वक त्या कुटुंबाकडे न जाता आपण लोकप्रतिनिधी आहोत, कुठल्या तरी पक्षाचे प्रमुख आहोत, आपलं सरकार आहे, आपण विरोधात आहोत, याचं भान ठेवून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती काहीतरी संवेदना त्यांना जर जाग्या असतील तर त्यांनी हा प्रश्न अतिशय तातडीने मिटावा. यासाठी पुढाऱ्यांनी पुढं आलं पाहिजे. <clears throat> खरं तर हा नुसता उमरजपुरता प्रश्न मर्यादित नाही आहे किंवा जुन्नरपुरता नाही आहे. शेजारी आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल, या 3 तालुक्यात तर भयानक परिस्थिती आहे. त्याच्या पाठोपाठ खेडमध्ये असेल, इकडं संगमनेरमध्ये असेल. तर माझं म्हणणं असं आहे की या पुढाऱ्यांनी जोपर्यंत या बिबट्यांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत तुमची लोकसभा असेल, विधानसभा असेल, ह्या यांच्यावरती बहिष्कार टाकले पाहिजेत. ह्या मताचा मी आहे, कारण दुसरा पर्याय नाही. शासनाला सगळ्या ग्रामपंचायतींनी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, वन खात्याशी संपर्क साधलेले आहेत, पोलीस खात्याशी संपर्क साधलेले आहेत, पुढाऱ्यांचे उंबरेसुद्धा ग्रामस्थांनी झिजवलेले आहेत. परंतु हे ढिम्म सरकार याच्या बाबतीमध्ये उदासीन आहे. हे का आहे हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. जे हल्ले होतात, हल्ल्यामध्ये जे बालकं असतील, ज्येष्ठ असतील, जखमी होतात, ह्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी ही सरकारने उचलली पाहिजे. कारण सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी 4-5 लाख रुपये खर्च करूच शकत नाही, ही शोकांतिका आहे. तेव्हा माझी शासनाला एवढीच मागणी आहे आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधींना की आपण जर या बिबट्यांचा बंदोबस्त झाला नाही तर आगामी काळामध्ये येणाऱ्या ज्या सार्वत्रिक निवडणुका आहेत, मग ती ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, या सर्व निवडणुकांवरती जाहीर बहिष्कार टाकावा. माझी कळकळीची तालुक्यातील सर्व आमजनतेला, लोकप्रतिनिधींना विनंती आहे. आणि आता आपण या सगळं ग्रामस्थांच्या, त्या कुटुंबाच्या या सगळ्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. कशा प्रतीचा असंतोष सर्वसामान्यांमध्ये आहे हे आपण जाणून घेतलेले आहे. तेव्हा माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी राज्यकर्त्यांकडे एवढीच मागणी करतो की आपण येणाऱ्या आगामी काळामध्ये सर्व निवडणुकांवरती बहिष्कार टाकावा, हाच एकमेव पर्याय ठरू शकतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.